हॅलो मुलांनो, कसे आहात? आज आपण शिकणार आहोत चुकीचे शब्द बरोबर करून लिहिणे. तर बघा कसे आहेत शब्द ते. खुरची असं लिहितात का? खुरची कसं लिहितात? खुर्ची. काय बोलतात? खुर्ची. मग आपण लिहूया इथे खुर्ची असं, आणि र दिसत नाही, इथे असतो हा बघा खुर्ची. आता खुरचया असं बोलतात का? खुर्च्या. काय बोलतात? खुर्च्या. खुर्च्या. फयान असं बोलतात का? फयान. हा फॅन. काय बोलतात? फॅन. फ्या असा फ आणि वरती ए असा फॅन. आम आम्हाला काय बोलायचं असतं? आम्हाला. आम्हा. आम म्हा. मचा थोडासा उच्चार येतो म्हणून अर्धा, आणि हाचा पूर्ण येतो म्हणून हा. आम्हाला. पिण्यासाठी आपण काय करायचं आहे? पाणी पितो की नाही? पिण्यासाठी काय होतं? पिण्यासाठी नचा उच्चार पूर्ण येत नाही. पिण्या या येतो, न थोडासा येतो. मग काय करायचं? पी न्या, न काढायचा, त्याला या जोडायचा. पिण्यासाठी सा ठी असं पिण्यासाठी. तुमचयासाठी असं बोलतात. तुमच्या. तुमच्या काय बोलतात? तुमच्यासाठी. मग काय करायचं असतं? तू म च्या, सचा उच्चचा उच्चार थोडासा आणि याचा उच्चार या. तुमच्यासाठी सा ठी असं. गयास असं लिहितात. तुमच्याकडे गॅस आहे ना? काय बोलतात? गॅस. ग्या. ग वरती असं करायचं, ग्या. गॅस. झाला गॅस. मिक्सर. मी क सर. मग कसं करायचं? मिक्सर. काय? मी अर्धा क मिक स र गॅस मिक्सर. आता प प पा असं असतं का? नाही ना. पप्पा पटकन उच्चारतो. मग पहिला प, पहिला उच्चार पटकन सावकाश येतो प, आणि मग पप्पा, म्हणून प अर्धा आणि हा पूर्ण प आणि काना पप्पा. म म मा मम्मा म्हणतो का आपण? नाही, मम्मी म्हणतो. मग म मम्मी, हा बघा मम्मी, वेलांटी घालायची. बतती असं बोलतो का? बत्ती, ब बत्ती. हा बघा तो अर्धा, पुन्हा हा पूर्ण आणि वेलांटी. चष्मा, मग कसं लिहायचं? असं लिहितात का नाही? मग च चष्मा, मग अर्धा श येतो म्हणून चष्मा असा. हम्म. घड्याळ, घडयाळ असंच लिहितात ते पण. घ ड्या ळ. तर आपले चुकीचे शब्द दुरुस्ती करून लिहिले. म्हणजे असे जर कधी परीक्षेला आले तर असा उच्चार करून ते लिहायचे असतात जोडाक्षरी शब्द. हे तुमच्या लक्षात आलं असेल आता. हं? तर आता आपण काय करूया, उद्या भेटूया. तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, पण आवडलं असेल तर. हां, चला बाय, उद्या भेटूया.